नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 20 मे 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 42 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 11,000 रुपये, सरासरी दर आले 7500 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 43,580 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 14 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 8599 नग. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1400 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 12,000 नग. कमीत कमी दर आले 12 रुपये, जास्तीत जास्त दर आले 14 रुपये, सरासरी दर आले 13 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 6000 नग. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1800 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 1650 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 12,428 नग. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 78 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2600 रुपये, सरासरी दर आले 2050 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 33 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,91,120 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 22 रुपये, सरासरी दर आले 14 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1350 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सरासरी दर आले 12 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2100 नग. कमीत कमी दर आले 9 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 11 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 21,900 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सरासरी दर आले 13 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 300 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 3245 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 30 रुपये, सरासरी दर आले 22 रुपये.
बाजार समिती कामठी, आवक आलेली 6 क्विंटल, कमीत कमी दर आले 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4500 रुपये, सरासरी दर आले 4000 रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक आलेली 5 क्विंटल, कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 4000 रुपये. बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली 3050 नग, कमीत कमी दर आले 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2300 रुपये. धन्यवाद.